तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात? तर मी रुपाली शिंदे तुमचं खूप सारं स्वागत करते माझ्या चॅनलवरती. तर आज आहे वार शनिवार. तर प्रांजल स्कूलला वगैरे गेली आणि आता मी बसले निवांत. आई गेल्या त्या घरी. म्हटलं चला आज एक व्हिडिओ काढूया. थोडंच बोलणार आहे, जास्त बोलणार नाही आहे. तर चला मला सांगा, कोणी कोणी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे का नाही? मला नक्की कमेंटमध्ये सांगा काय काय डॉक्युमेंट लागले ते पण. मी आज ना आमच्या इथं सेतू कार्यालय आहे, म्हणजे ऑनलाईन फॉर्म जिथे भरले जातात तिथं, तर आज मी तिथे चौकशी केली. ए पडशील, काय खाती घाणेरडी? कागद खाऊ नको, बाऊ देईन मी तुला, चटका देईन. कागद खायचं चाललंय तिचं. आणि लाईट गेली इकडं, कसं काय गेली काय माहिती, कधी जात नाही पण पावसाचं जाते लाईट. मग गरमत नाही ते तरी बरं, आता एवढं गरमत नाही. लाईट जरी गेली तरी काही टेन्शन नाही. तर फॉर्म भरला की नाही मी आज विचारलं तर आहेत माझ्याकडे जे जे कागदपत्र आहेत ते आहेत. आणि मेन गोष्ट माझं असं झालं आहे, माझा 12वी सोडल्याचा दाखला अजून कॉलेजमध्येच आहे, मी अजून आणलाच नाही. तुमच्यासारखं कुणी माझ्यासारखं आहे का कोणी अजून की ते कॉलेजमध्ये दाखला आहे? तर माझा आहे, पण शाळा सोडल्याच्या दाखल्याची झेरॉक्स मी एक्स्ट्राच्या काढून ठेवल्या होत्या. म्हटलं पुढे चालून आपल्याला लागतील, आता मला दाखवावं लागेल मी 10वी शिकले म्हणून. काय करता आता नसल्यावर मग काय करायचं बरं? तर आता थोड्याच वेळ टाईम आहे माझ्याकडे, लगेच जायचं मला प्रांत. ए चुप बस, चुप, शांत बस, शांत बस, मी बोलते ना. तर हे काय बोलायचं रे, बघा मी असं विसरून जाते. काय रे, काय बोलत होते, कुठं होते मी, कुठं होते, जाऊ द्या. तर मला आज फॉर्म भरायचे आणि माझ्याकडे सर्व कागदपत्र आहेत, तर मला बरं वाटलं. तर आज मी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरणार आहे. आपला भाऊ जरी आपल्यासाठी काही करत नसला तरी आपले जे मोठे भाऊ आहेत, सगळ्यात मोठे, तर त्यांनी आपल्यासाठी एक योजना राबलेली आहे, लाडकी बहीण योजना. तर आता भरूया, काय होतं, नशिबात असेल तर भेटतील महिन्याच्या महिन्याला, नाही तर नाही. नाही तर माझा नंबरला मिस्टर तर हे तर बोलले, अरे तसं काय नसतं, नाही भेटणार, ज्याचे मिस्टर म्हणजे सर्व्हिसला आहेत त्यांना नाही भेटायचं. पण म्हटलं त्यात तुमचं थोडे ना काय कागदपत्र वगैरे द्यायचे, तर माझंच द्यायचे ना. शाळा सोडलं तर दाखला, आधार कार्ड, राशन कार्ड आणि अकाउंट कोणत्या बँकेत आहे ते, तर माझं सर्व आहे. काही काहींचं म्हणजे आता आईंचं हे नाही, तर आई बोलतात ओळखपत्रावर होतंय, तर ओळखपत्र नाही नाही लागत, फक्त राशन कार्ड, आधार कार्ड आणि बँकेत खातं आणि शाळा सोडलं तर दाखला लागतोय. तर आता बघूया, आधार ओळखपत्रावर झालं तर चांगलंच होईल त्यांचं. पण आज मी जाणार आहे, भरून घेणार आहे फॉर्म. भेटू अगं न भेटू, आपल्याला तेवढंच आपल्याला लाडकी बहीण व्हायचं आहे. तर तुम्ही भरला की नाही नक्की सांगा बरं का. मी तर आज नक्की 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 म्हणजे नक्की भरणार आहे. आणि आपला भाऊ कुठं आपल्याला कुठं काही महिन्याला देतो का पैसे? धर ताई, तुला कमी पडले आहेत का, धर तुला खर्चायला, असं असते का कधी? पण आपल्या दुसऱ्या भावाला आपली कधी काळजी आहे, आहे का नाही? तर आपला भाऊ मलाच म्हणत, मला दे ना एखादं हे उसने पासने रुपये घेत असते माझ्याकडून. पण आता सध्या सगळंच बंद आहे, मी सगळंच बंद केले. नाहीतर म्हणत असते कधी कधी, त्यालाच हे करावं लागतं. पण तो मला जेव्हा मी तिकडे गेले तेव्हा देतो बरं का मला काय पाहिजे ते. हं? लागलो लागलो ऐको. चल आपल्याला जायचं, दीदीला आणायला यायचं ना तुला? दीदीला आणायला यायचं ना शाळेत? दीदीला आणायला यायचं? हां, दादाकडे पण जायचं का? ताई हा, पण आपल्या दीदीला आणायला यायचं. हां, दादाकडे जायचंय तर तिला जायचंय दादा दीदीकडं. ओ नक लागन. तर चला मी भरणार आहे आज. आता जायचं लवकर निघते म्हणजे मला फॉर्म भरायला वेळ लागेल. तर 2:30 वाजता निघन, तसंच प्रांजलला शाळेतून आणन. तर फॉर्म भरल्याशिवाय मला चैन नाही पडायची. तर चला बाय बाय, भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही भरला की नाही मला नक्की सांगा. बाय बाय. थोडे थोडेच व्हिडिओ करते, जास्त तुम्ही बघत नाही, तसे काहीच नाही. 10 मिनिटाचा आणि हे मिनिटाचा व्हिडिओ तुम्ही बघत नाही, म्हणून आपण थोडे थोडेच काढणार आणि पोस्ट करणार. तर चलो बाय बाय.